आमदार संजय सावकारे यांनी कुटुंबियांसह बजावला मतदानाचा हक्क. भुसावळ येथील संत गाडगे बाबा विद्या मंदिर टिंब मार्केट येथे भुसावळचे विद्यमान आमदार संजय सावकारे यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी त्यांनी सर्व जनतेला मतदान करण्याचे आवाहन केले. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
आता मी कुटुंबासह मतदानाला केलं. सगळ्या ग्रामीण भागातही, शहरातही खूप चांगल्या पद्धतीने मतदान सुरू आहे. सगळा आढावा घेतला आम्ही सकाळी. सगळीकडे अगदी शांततेत मतदान सुरू आहे. लोक अगदी उत्स्फूर्तपणे मतदानाला निघत आहेत. मला अपेक्षा आहे की लोक जो आपलं कर्तव्य आहे मतदानाचं ते योग्य पद्धतीने त्याला निभवतील आणि जास्तीत जास्त मतदान आलेल.
हो, विजय अटळ आहे, परंतु लीडचं काय वाटतं आपल्याला?
लीड मागच्यापेक्षा चांगलाच राहील असा माझा अंदाज आहे.
आता सध्या ग्रामीणची स्थिती काय आहे, तुम्हाला काय माहिती?
ग्रामीणची स्थिती अतिशय चांगली आहे आणि शहरातही अतिशय चांगला प्रतिसाद आहे.